मंडळामध्ये राज्य चालवण्याच्या बाबतीमध्ये गोंधळ असतो अधिवेशन पुसकामी करण्याचा प्रयत्न सरकारतर्फे केला जाईल या राज्यामध्ये असंख्य प्रश्न आहेत विशेषतः कायदा आणि सुव्यवस्थेचा आणि भ्रष्टाचाराचा आज परभणी बनची हा काय हा ठिकठिकाणी हत्या खून दरोडे यांचा हैदूच चालू आहे है। अधिवेशन पुसकामी कसं ठरेल विरोधक प्रश्न विचारतील विरोधक महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे त्याच्यावर बोलतील एका बघा विरोधकांची संख्या कमी असली ई व्ही एमच्या कृपेने तरी जे विरोधक दोन्ही सभागृहात आहेत ते ताकदीचे विधानसभेमध्ये आमचे भास्करराव जाधव असतील जयंतराव पाटील असतील आमचे आदित्यजी ठाकरे असतील रोहित पवार असतील जयंतराव पाटील नाना पटोले हे काय कमी ताकदीचे लोक नाहीत विधानपरिषदेमध्ये सुद्धा आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत आणि आज पहिला दिवस जो आहे आता असा आहे की विधान मंडळाच्या कामावरती मी दिल्लीत बसून बोलणं योग्य नाही पण सरकार ज्या पद्धतीनं काल निर्माण झालं आहे पण कोणती खाती काही लोकांचे दोन वर्षापासून टांगलेले कोट अंगावर चढले हां ते आता टाय घट्ट झालेत की सैल झालेत ते आज विधीमंडळात दिसेल रवी राणेचं पण नाव ऐकलं मी आता रवी राणा अमरावतीमध्ये गेले असे अनेक आहेत आणि असं कळलं की अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला म्हणजे त्यांनी सहा सहा महिन्याचा फॉर्म्युला करायला केला असता तर सगळ्यांना मंत्रिपद मिळाली असती याचा अर्थ स्पष्ट आहे जे आमच्याकडून सोडून गेलेले आहेत ते सत्ता पद आणि पैसा या मोहासाठी गेले आणि ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे चा आरोप होते अकार्यक्षमतेचे आरोप होते अशा अनेकांना वगळण्यात आलेल्या आहे छगन भुजबळ यांना वगळण्यामागे जातीय राजकारण छगन भुजबळ यांच्यासारख्या नेत्याला वगळण्यामागे जातीय राजकारण आहे पण भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ज्या पद्धतीनं सन्मान्य शरद पवार साहेबांची साथ सोडली ते सगळ्यांना क्लेशदायक होतं ज्याला त्याला आपल्या कर्माची फळं राजकारणामध्ये मिळत असतात आणि त्या आम्ही भविष्यात ती पाहत राहू फक्त महाराष्ट्राचं नुकसान होताना दिसतं इतकंच मी आहे बघा देवेंद्रजी हे नरेंद्रजीचे अंधभक्त आहे त्याच्यामुळे वरती नरेंद्रजी आमचे अशी दुबलेबाजी करत असतात त्याच्यामुळे त्यांचे चेलेही खाली करत असतात झिरो टॉलरन्स काय भ्रष्टाचाराबाबत झिरो टॉलरन्स ही घोषणा आहे आमच्या नरेंद्रजींची हा झिरो टॉलरन्सचा विषय जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी राबवला तर त्यांचं नव्वद टक्के मंत्रिमंडळ रिकाम हो पण नरेंद्रजी दिल्लीमध्ये सगळ्या भ्रष्टाचारांना आपल्या सभोवती घेऊन बसलेल्या आहेत तसे हे महाराष्ट्रातले देवेंद्रजीसुद्धा सर्व ताकदीचे भ्रष्टाचार हेवीवेट भ्रष्टाचारी साधे नाहीत आपल्या अवतीभोवती घेऊन बसलेले आहेत त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नका ऑडिट वगैरे काय नाही ऑडिट जनता करेल यांचं गेल्या सव्वा वर्षात संपवलं जाऊन अमित शहा बघा हे असे शब्दांच्या जुमलेबाज्या कोट्या करत राहा त्यासाठी त्यांनी पगारी नोकर खूप ठेवले अशा कोट्या तयार करून देण्यासाठी करत राहा हरकत आम्ही ऐकत राहू जर केंद्रीय गृहमंत्र्यांनी हे विधान केलं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो नक्कीच हा देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे नक्षलवाद हा सरकारविषयी आमचे काही मतभेद असले आणि सरकारने या संदर्भात कठोर पावली उचल उसुर, पावलं उचलून नक्षलवाद्यांचा खात्मा केला <laughs> असेल आणि त्याची जर फळं आम्हाला पाहता येणार असेल तर आम्ही त्यांचे स्वागत करतो लोकसभेत मोदींनी एक भाषण केलं सुंदर काही शब्दा घेतल्या काही प्रतिज्ञा घेतल्या त्यातल्या किती प्रतिज्ञा खऱ्या ठरल्या आणि खऱ्या ठरणार त्या आपण दे दहा वर्ष पाहतोय हो। संविधान देशाच्या संविधान ही जुमलेबाजी नाही देशाचं संविधान हे असत्य पुस्तक नाही असत्या लिहिणाऱ्यांचं पुस्तक नाही देशाचं संविधान हा या देशाचा आत्मा आहे आणि संसद हे शरीर आहे आणि त्या शरीरातला हा आत्मा आहे पण शरीरावर आणि आत्म्यावर सातत्यानं प्रहार करणारे लोक संविधानाची तुंतुणं वाजवताना दिसतात तेव्हा आश्चर्य वाटतं जर यांना चारशे पार खरोखर झाल्या असत्या तर आज संसदेमध्ये संविधान का बदलू नये याच्यावर चर्चा झाली असते संविधान जरूरी है उसका पर चर्चा होती लेकिन 400 पार का नारा ने ब्रेक लगाया इसलिए संविधान पर परिथीमध्ये हो सचिवालया तो उद्धव नाही सोपं नाही आहे हे विधेयक मांडणं चर्चेला आणणं इतकं सोपं नाहीये बहुमत जरी असलं तरी संविधाना इतकाच हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे चला थँक्यू व्हेरी मच सोमनाथ सूर्यवंशी असं त्या भीमसैनिकाचं नाव आहे न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झाला त्याचा जो लढाई होती ती चुकीची का मार्ग चुकीचा जरी असला तरी परभणीच्या चौकामध्ये संविधानाच्या पुस्तकावर जो हल्ला झाला त्याच्यामुळे संविधान वाचवण्यासाठी त्यानं तिथे ते संघर्ष केला पोलिसांनी त्याला अटक केली त्यानंतर त्याचा मृत्यू झाला याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांची गृहमंत्री म्हणून स्वतःला गृहमंत्री समजता अशा या तरुण कार्यकर्त्याच्या मृत्यूवरून परभणी आणि महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आक्रमक होणं हे स्वाभाविक आहे पण त्यांनी शांतता बाळगली पाहिजे महाराष्ट्रात जे सरकार आलेलं आहे ते सरकार काल का आलं विरोधी आणि त्याच्यामुळे संविधान रक्षकांचे बळी का जात आहे याचा विचार पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेनं करण्याची वेळ आलेली आहे बोले बघा झाकीर हुसेन यांचं जाणव ह्या देशाची नव्हे तर जगाच्या संगीत आणि कला क्षेत्राची जबरदस्त हानी लता मंगेशकर यांच्या निधनानंतर या देशाला बसलेला हा दुसरा धक्का आहे उस्तादजींचा चेहरा ही घराघरात आणि मनामनात पोसलेला चेहरा होता आमच्या हृदयात त्यांना स्थान होतं आणि आज त्यांचं निधन देशाच्या बाहेर झालं त्यांचं जाण्याचं वय नव्हतं त्यांनी आमचं कान आणि मन कायम तृप्त केलं अत्यंत लहान वयात म्हणजे सत्तर बहात्तर वर्ष हे काय सध्या जाण्याचं वय नाही दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे आणि देश शोकमान आहे आपण पाहिलं असेल की आम्ही सगळे त्यांचे भक्त आहोत झाकीरजींचा मी अगदी माझ्या फार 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 त्यांचे वडील ते त्यांचे एक भाऊ आहेत तौफिक म्हणून ते संपूर्ण कुटुंबानं या देशाच्या कला क्षेत्रात महान कामगिरी बजावलेली आहे आणि त्यांचं योगदानच मोठं आहे आणि ते सगळ्यांना आपले वाटत होते आपल्या जसं लता दिदी वाटत होतं तसे झाकीरबाई वाटत होते था था। देखिए नो कॉन्फिडेंस मोशन के बारे में तो हम चर्चा करेंगे बाद में लेकिन आज संविधान के ऊपर चर्चा हो डिबेट होगा लोकसभा में चर्चा हो गई अब तो राज्यसभा में चर्चा हो देश संविधान नहीं मान रहा है जो सरकार है संविधान के खिलाफ काम कर रही है चाहे न्यायपालिका हो चाहे चुनाव आयोग हो चाहे राजभवन हो चाहे संसद हो जहाँ जहाँ संविधान की चौकीदारी होनी चाहिए वहाँ संविधान के बारे में जो भूमिका सरकार ले रही है वो देश के हित में नहीं है अगर ये सरकार 400 पार कर लेती तो आज संविधान में चर्चा का विषय अलग होता अब संसद में चर्चा का विषय क्या होता संविधान बदलना क्यों जरूरी है उस पर डिबेट होता लेकिन 400 पार को ब्रेक लग गया इसलिए हम संविधान पर चर्चा कर रहे हैं देश की जनता का हम आभार मानते हैं कि आपने ब्रेक लगा दिया लेकिन हम चर्चा करेंगे लेकिन जिस देश की न्यायपालिका चुनाव आयोग जैसी है, नरेंद्र मोदी जी और अमित शाह के दबाव में काम करते हैं वहां संविधान खतरे में है थैंक यू यह झाकिर हुसैन जी का जाना देश के लिए बहुत क्षति पहुंचाने वाली खबर है लता मंगेशकर जी के बाद इस क्षेत्र में कला और संगीत क्षेत्र में झाकिर हुसैन का जाना हमें बहुत पीड़ादायक है उस्ताद जी देश में नहीं तो पूरे विश्व में एक ऐसे कलाकार थे जो हर घर में मन में अपना स्थान निर्माण कर चुके थे उनका पूरा परिवार उनके पिताजी खुद उनके भाई सभी ने देश के संगीत क्षेत्र को एक शिखर पर लेकर हमारे कान और मन को तृप्त किया और ये उनके जाने की उम्र नहीं थी और देश के बाहर जाकर उनका मृत्यु हो गया है हमारे लिए वो पीड़ादायक है क्लेशदायक है